तुलना ही नात्यातील सगळ्यात शांतपणे नातं तोडणारी गोष्ट आहे. तो तिला असं करतो, ती त्याच्यासाठी तसं करते, अशा तुलनांमुळे आपण नकळत आपल्या साथीदाराला कमी समजू लागतो आणि जिथं अप्रिसिएशन कमी होतं तिथं राग, निराशा आणि कमीपणा वाढतो. प्रत्येक व्यक्तीची प्रेमाची भाषा वेगळी असते. कुणी बोलून दाखवतं, कुणी काळजी घेऊन, कुणी एफर्ट करून, तर कुणी फक्त साथ देऊन. ही भाषा तुलना केली की नात्यातील वेगळेपण बिघडतं. तुलना म्हणजे मनावर टाकलेलं ओझं. ते ओझं वाढलं की माणूस स्वतःला अपुरा समजू लागतो आणि अपुरा वाटणारा माणूस नात्यात स्वतःला हरवतो. हळूहळू नात्यात इन्सिक्युरिटी वाढते आणि विश्वास कमी होतो. आपण इतरांना जे दिसतं तेच कॉपी करायला बघतो, पण ते नात्याचं खरं चित्र नसतं. आपल्या नात्यातील खास मोमेंट्स वेगळे असतात, आपली बॉन्ड वेगळी असते. तुलना करून आपण स्वतःचा आनंदच नष्ट करतो. नात्यातील सर्वात मोठी गिफ्ट म्हणजे ॲक्सेप्टन्स. व्यक्ती जशी आहे तशी स्वीकारली की नातं शांत होतं आणि जिथं तुलना नाही तिथं प्रेमाला वाढायला जागा मिळते.